मी आपल्याला सांगतो की आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे, कारण आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट. आज आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज स्किल मॅनपॉवर आहे, जमीन आहे आणि एक चांगलं वातावरण जे उद्योजकांना लागतं ते आपल्याकडे आहे. म्हणून मी उद्योग मंत्र्यांना नेहमी सांगतो, आपल्याकडे येणारा उद्योजक जो आहे हसत खेळत आपल्याकडे आला पाहिजे, त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे. मग सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, कॅपिटल सबसिडी असेल, इतर ज्या काही सबसिडी, वीज, पाणी हे जे काय आहे ते आपण दिलं पाहिजे. तर ग्रीन रेड कार्पेट आपल्या उद्योजकांना दिलं पाहिजे. मला आठवतोय 2 वर्षामध्ये आपण दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये आम्ही उद्योग मंत्री पण होते माझ्यासोबत, आम्ही 5 लाख कोटीचे MOU sign केले, 5 लाख कोटी रुपये, आणि त्यामध्ये जवळपास 70 ते 80% एक्झिक्युशन लेवलला ते प्रस्ताव आहेत आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट जनरेट होणार आहे, लोकांना काम मिळणार आहे, लोकांच्या हाताला काम मिळणार आहे. एक इंडस्ट्री आली की त्याच्यावर अनेक अलाइड इंडस्ट्रीज असतात, त्याच्यावर डिपेंड असणाऱ्या छोट्या मोठ्या इंडस्ट्री असतात, त्या माध्यमातून रोजगार मिळत असतो. आणि म्हणूनच आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना देखील सुरू केली. याच्या मागे एवढंच आहे की त्यांच्या हाताला काम मिळेल, ते ट्रेंड होतील, अप्रेंटिसशिप, इंटर्नशिप मिळेल आणि स्टायपंड जो आहे तो सरकार देईल. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये देशामध्ये हे आपलं पहिलं राज्य आहे की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना 10,000 रुपयापर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. यामुळे उद्योग येतील, त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळेल, स्किल्ड मॅनपॉवर मिळेल आणि त्यांना देखील त्याचा बेनिफिट होईल. आणि म्हणून यासाठी जी काही देशाचे आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा $5 ट्रिलियन इकॉनॉमीचा जो गोल आहे, जो ड्रीम आहे, तो पूर्ण करायचा, अचीव करायचा असेल तर आपलं $1 ट्रिलियन जो गोल आहे तो आपण अचीव करत असताना उद्योग हा महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये आणि पर्यटन देखील महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यामुळे हे दोन्ही भाग जे आहेत, पर्यटन तर आपल्याकडे एवढं पोटेन्शियल आहे की पर्यटनाला खूप मोठी चालना देऊ शकतो. कोकणामध्येच आज आपण पाहिलं तर एवढे मोठ्या प्रमाणावर निसर्ग रम्य असे परिसर आहेत आपल्याकडे, समुद्रामध्ये किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले, आणि हे सगळं जे आहे हे पर्यटनाला चालना देणं हे आपल्या सरकारने त्याला प्राथमिकता दिलेली आहे. मंत्री आपले गिरीश महाजन यांची माझी चर्चा नेहमी होत असते आणि अतिशय चांगली पॉलिसी त्यांनी या पर्यटन क्षेत्रात आणलेली आहे. शेवटी आपल्याकडे पर्यटक किंवा पर्यटन संबंधी जे उद्योजक येतील त्यांना आपण मोठ्या सुविधा दिल्या पाहिजे आणि सुविधा दिल्या, फॅसिलिटी असेल, म्हणजे चांगली कनेक्टिव्हिटी असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, चांगलं जेवण असेल, आपल्या या भागातली जी खाद्य संस्कृती आहे कोकणातली, याच्यामुळे ते पर्यटक खुश झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि याच्यामध्ये एक असं पर्यटनाचं आपल्याला सर्किट तयार करायला पाहिजे. सर्किट तयार केलं तर निश्चितपणे या पर्यटन स्थळांचा लाभ सगळे लोक घेतील आणि मोठ्या प्रमाणावर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.